म्हणून येणाऱ्या काळामध्ये आशा गटप्रवर्तकांवरती कोणत्याही प्रकारचं दडपण आणता कामा नये. गटप्रवर्तकांना ऑनलाईन कामाबरोबरच तुम्ही दररोज तुमच्या PHCला हजेरी लावण्याची काही ठिकाणी सक्ती केली जाते आहे. या संदर्भामध्ये सुद्धा अनेक पत्रव्यवहार आम्ही दिलेले आहेत. पण काही जिल्ह्यामध्ये जाणीवपूर्वक गटप्रवर्तकांना त्रास देण्याचं काम व्यवस्था करताय त्या जिल्ह्यामध्ये केलं जात आहे. त्यांना सुद्धा त्या ठिकाणी जाऊन जाब विचारण्याची वेळ आम्ही सरकारने आणू नये. कारण गटप्रवर्तकांना तुम्ही कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा देत नाहीत, कर्मचारी मानत नाही आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही सही करायला लावतात आणि दररोज सक्ती केली जाते, हा अन्याय आहे. म्हणून येणाऱ्या काळात आशा गटप्रवर्तकांचे प्रश्न घेऊन तीव्र आंदोलनासंदर्भाची भूमिका आशा गटप्रवर्तक संघटना करेल, हा इशारा आम्ही देतोय. पत्रव्यवहार करून, शांततेच्या मार्गाने बोलणी करून आम्ही प्रयत्न करत आहोत, पण सरकार जर या प्रश्नांकडे दुर्लक्ष राज्य आणि केंद्र सरकार करत असेल तर याचा आम्ही नक्कीच थेट आंदोलनाने आम्ही त्याला उत्तर देऊ असा इशाराही देत आहोत. आशा गटप्रवर्तकांचा मोबदला केंद्र सरकारने वाढवला पाहिजे आणि त्याचप्रमाणे राज्य सरकारच्या अखत्यारीतले जे विषय आहेत ते त्यांनी मार्गी लावावेत, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देत आहोत. आशा आणि गटप्रवर्तकांचा थकीत मोबदला हा त्वरित द्या, अन्यथा या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा रस्त्यावरती उतरून तीव्र लढा करण्याचा इशारा aitucच्या आशा गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने देत आहे.